गुरुजी, मिथुन राशी हसती खेळती राशी आहे, सतत तरुण असणारी आहे, नर्मविनोद करणारी आहे, उत्साही आहे. मग अशा वेळेस ह्या मिथुन राशीच्या व्यक्तींना त्यांचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा किंवा कोणत्या स्वभाव वैशिष्ट्यांचा असावा की जो त्यांना त्यांच्या कार्यशैलीसाठी पूरक ठरेल?
आता साधारण मिथुन राशीची व्यक्ती म्हणजे समजा आपण एक पुरुष आणि त्याला पत्नी कशी असावी असा विचार केला तर मिथुन राशीला ऍडजस्टमेंट करून घेणारी म्हणजे कोणत्या राशी आल्या तर राशींचा विचार करण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या स्वभावाचा विचार आपल्याला इथं प्रामुख्याने करता येईल की ज्या स्त्रीच्या किंवा त्या मुलीच्या पत्रिकेमध्ये आपल्याला बुध ग्रह कसा आहे हे जर बघितलं तर आपल्याला बरेचसे प्रश्न सुटतील आणि लक्षात येईल की साधारण मिथुन राशीला मॅच होणारी व्यक्ती आहे. मिथुन बुधाचा जो गुण आहे बोलणं, कम्युनिकेशन करणं, संवाद साधणं, मॅनेजमेंट करणं, नियोजन करणं, सल्ला देणं, सल्ला घेणं किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये काम करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बुधाच्या आहेत. आणि त्या स्वभावाचं ते नेचर असणारं किंबहुना घरकाम सुद्धा व्यवस्थित करणारी, ज्याच्या पत्रिकेत बुध उच्चीच आहे ते उत्तम घरातलं जे मॅनेजमेंट आहे ते करणारी, अशा पद्धतीची स्त्री त्याला पत्नी म्हणून योग्य ठरू शकते किंवा पत्नी असेल तर पती योग्य ठरू शकतो.